नमस्कार. माझी आई सांगते, भाजीचं वाटण छान बनलं ना की भाजी आपोआपच एक नंबर होते. आणि तेही रोजचे आपले वापरातले जे मसाले असतात ना ते वापरून, त्यासाठी काही आपल्याला स्पेशल वगैरे करायची गरज पडत नाही. तर आपण तशीच एक छान चमचमीत भाजी आज बनवतोय. त्यासाठी मी इथं मिक्सरच्या भांड्यात 1 इंच आलं सोलून त्याचे छोटे तुकडे करून घेतले आहे आणि 4-5 लसूण पाकळ्या घेतल्या आहे. त्याबरोबर इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे. ओलं खोबरं नसेल तर मग तुम्ही आपलं सुकं खोबरं असतं ना ते कोमट पाण्यात 1-2 तास भिजवून ठेवा, म्हणजे मग ते तुम्ही वापरू शकता. आणि त्याबरोबर मी इथे मुठभर कोथिंबीर टाकली आहे, अर्धा छोटा चमचा जिरं टाकलं आहे आणि 4-5 हिरव्या मिरच्या टाकल्या आहे. पण ताजं खोबरं जर तुम्ही वापरलं ना तर त्याची चव याच्यापेक्षा छान लागणार. म्हणजे सुकं खोबरं न वापरता तुम्ही ताजं खोबऱ्याचाच वापर करा, त्याची चव खूप छान लागते. आणि आता इथे मी 1 चमचा जे आपलं पुदिना असतो ना तो धुवून वाळवून घेतला होता आणि त्याची पावडर मी करून ठेवलेली आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला पुदिना मिळत नाही ना तेव्हा ही पावडर उपयोगात येते. तर ती पावडर तेवढी 1 चमचा टाकली आहे आणि मसाल्याचं वाटण करून घेतलं आहे असं छान. आता इथे आपण कढई तापायला ठेवली आहे, त्यात 1-2 चमचे तेल टाकायचं आणि उकडून घेतलेले अंडे 2 भागात कापून घेतले असे चपटे, आणि जो त्याच्या पिवळा भाग असतो ना त्या भागाने असं टाकून आपल्याला ते 1-2 मिनिटं असे परतून घ्यायचे, म्हणजे त्या तेलावर भाजून घ्यायचे आहे. तुम्हालाही अशा चमचमीत मसालेदार रेसिपी आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आता इथे आपण थोडंसं 1-2 चिमूट मीठ टाकलं आहे आणि 1-2 चिमूटच लाल तिखट टाकले आहे आणि त्याच्यावरच आपण हे अंडे परतून घ्यायचे आहे. असे दोन्ही बाजूनी परतून घ्यायचे, म्हणजे खालचा भाग वरचा भाग असं. आणि हे परतून झाले की आपण मग ते काढून घ्यायचे कढईतनं आणि त्याच कढईत आपण भाजी बनवायची आहे, म्हणजे एक्स्ट्रा आपले भांडेसुद्धा निघत नाही. आता इथे त्याच कढईत आपण 1-2 चमचे तेल टाकायचं आणि त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. इथे मी 1 कांदा टाकला आहे आणि तो आपण असा परतून घ्यायचा थोडासा लाल होईपर्यंत. थोडा परतून झाला की मग त्याच्यामध्ये आपण जे वाटण तयार केलं ना मसाल्याचं ते वाटण टाकायचं. 1, 2, 3 चमचे, म्हणजे तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं वाटण टाकायचं आणि याला छान असं परतायचं आहे आता. आणि गॅस मीडियम ठेवायचा, कारण यात जे कच्चे आहे ना पदार्थ टाकलेले आपण, जसं की खोबरं आहे, आलं आहे, लसूण आहे, तर त्याचा जो कच्चेपणा आहे ना तो निघून जाईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. हे बघा असं तेल यायला लागले बघा त्याला थोडंसं वरती, म्हणजे मसाला आपला भाजत आला आहे. त्यानंतर आपण 1 छोटा चमचा हळद टाकायची, 1 मोठा चमचा धणे पावडर टाकली आहे, 1 मोठा चमचा चिकन मसाला टाकला आहे मी इथे, एक मोठा चमचा किचन किंग मसाला टाकला आहे आणि एक छोटा चमचा कांदा लसूण मसाला टाकला आहे. आणि हे मसालेसुद्धा आपण त्या वाटणाबरोबर परतून घ्यायचे, म्हणजे त्यालासुद्धा छान तेल सुटतं आणि चवसुद्धा त्याची छान येते. आता हे मसाले आपण परततोय ना तोपर्यंत गॅसवर एका बाजूला गरम पाणी करायला ठेवून द्यायचं, म्हणजे आपल्याला भाजीमध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे, त्यासाठी ते गरम पाणी ठेवायचं आहे. अगदी सेम अशाच पद्धतीचं वाटण तुम्ही दुसऱ्या कोणत्याही नॉनव्हेज भाजीलासुद्धा वापरू शकता, त्यालासुद्धा सेम चव येणार आहे. खूप छान लागतो हा मसाला आणि त्याची चवसुद्धा खूप छान लागते. आता याच्यात आपण मसाला छान परतून झाला आपला, त्यानंतर थोडंसं आपण गरम पाणी टाकलं आहे आणि याला छान मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. थोडंसंच पाणी टाकायचं, म्हणजे ते अगदी कोरडं झालं होतं की नाही, मग त्याला थोडंसं ओलसर करून घ्यायचं पाणी टाकून. हे बघा कसा छान तेलाचा तवंगा आला आहे त्याला मसाल्याला. आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये आपल्याला जसं हवं आहे तेवढं पाणी आपण त्याच्यात टाकायचं आहे आणि भाजीला छान उकळी येऊ द्यायची आहे. हैदराबादी मसाल्यांमध्ये अशा मसाल्यांचा वापर केला जातो जो आपण आत्ता केलेला आहे आणि त्याची चवसुद्धा तशीच येते. माझी बहीण हैदराबादला राहते, तर तिने सांगितलं की तिकडच्या बहुतेक भाज्यांमध्ये ओल्या खोबऱ्याचा वापर केला जातो आणि पुदिन्याचासुद्धा वापर केला जातो. तर त्यातूनच मला ही आयडिया सुचली आणि मी हे वाटण करून बघितलं आणि त्याची चवसुद्धा खूप छान आली. आता ही भाजी आपण अशी छान दणदणीत त्याला उकळी येऊ द्यायची. त्यामध्ये थोडंसं कोथिंबीर टाकलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि मस्त अशी उकळली आपली भाजी की त्यानंतर जे आपण फ्राय केलेले अंडे आहेत ना ते टाकून द्यायचे आणि अलगद हाताने ते हलवून 2-3 मिनिटं किंवा 4-5 मिनिटं भाजी अशी शिजवून घ्यायची आहे आपल्याला. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.